विरोधकांकडून आता भारत बंदची हाक देण्यात आली आहे. काँग्रेसकडून भारत बंदची हाक देण्यात आली आहे. सत्ताधाऱ्यांविरोधात आंदोलन केलं जाणार आहे. भारत बंदच्या समर्थनार्थ या ठिकाणी अमरावतीमध्ये संपूर्ण ठिकाणी बंद पाळण्यात येतोय. आरक्षण बचाव कृती समिती आंदोलन करणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन हे केलं जाणार आहे. अमरावतीच्या ग्रामीण भागात बंदची हाक देण्यात आली आहे. आरक्षण बचाव कृती समिती यांच्याकडून आंदोलन पुकारण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन हे करण्यात आलंय. अमरावतीच्या ग्रामीण भागामध्ये बंदची हाक पुकारण्यात आलेली आहे. भारत बंदच्या समर्थनार्थ बंदची हाक पुकारण्यात आली. आरक्षण बचाव कृती समिती आंदोलन करणार आहे.